मुलांनो, आजची आपली बोधकथा आहे जो आम्ही शाळेत असताना आम्हाला एक खूप सुंदर असा पाठ होता, तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या कथेचं नाव आहे पोपटपंची. पोपट माहिती आहे ना सगळ्यांना? एक साधू महाराज होते. त्या साधू महाराजांना पूर्वीच्या काळी पोपट पाळायचे, त्याला पिंजरा करायचे, त्याला पिंजऱ्यामध्ये ठेवायचे, छान छान खायला द्यायचे, त्याला बोलायचं शिकवायचे. असं एका साधू महाराजांनी काय केलं होतं, एक पोपट पाळला होता. ते खूप त्या पोपटाला जपायचे. पण एक दिवशी साधू महाराजांच्या डोक्यामध्ये जंगलामधून जात असताना विचार आला मनामध्ये. त्या ठिकाणी त्यांनी भरपूर असे पक्षी पाहिले, पोपट पाहिले काही, आणि त्यांना विचार आला की अरे यार, हे किती स्वच्छंदपणे इकडं तिकडं फिरतायत, आकाशामध्ये उंच उडतायत, वेगवेगळ्या झाडावरती जाऊन बसतायत. आपण पाळलेल्या पोपटाला त्याचं स्वच्छंदीपण आपण हिरावून घेतलं तर नाही ना? त्यांच्या मनामध्ये विचार आला की नाही, आपण आता आपल्या पोपटाला मुक्त करायचं. साधू महाराज आपल्या कुटीमध्ये आले. त्यांनी ठरवलं की आता आपण या पोपटाला या पिंजऱ्यातून मुक्त करायचं आणि याला जंगलामध्ये सोडायचं, नको याच्यावरती हा अन्याय होतोय. पण त्यांना दुसरी काळजी अशी वाटली की जंगलामध्ये शिकारी आल्यानंतर जर हा शिकाऱ्याच्या तावडीत सापडला तर बिचारा हकनाक बळी जाईल. ते म्हणले नाही, आपण याला आता आपण शिकू याला अगोदर जंगलामध्ये वाचायचं कसं, शिकाऱ्याच्या तावडीतून वाचायचं कसं. आणि मग त्यांनी त्याला एक धडा दिला. तो धडा असा होता, जंगलामध्ये शिकारी येतात, दाणे टाकतात, जाळी लावतात आणि आपल्याला त्या जाळ्यामध्ये अडकवतात, आपण सावध राहिलं पाहिजे. हा धडा त्यांनी त्याच्याकडून पाठ करून घेतला. एक आठ दहा दिवसामध्ये पोपट मिठू मिठू बोलायला लागला, त्याच्या भाषेमध्ये बोलायला लागला. साधू महाराज त्याच्याकडून ते वधून घ्यायला लागले. तो सरळ सरळ म्हणायचा, व्यवस्थित अगदी मुख पाठ केलं होतं त्यानं. जंगलामध्ये शिकारी येतात, दाणे टाकतात, आपल्याला अडकवतात, आपण सावध राहिलं पाहिजे. ज्या दिवशी तो असं वाक्य पूर्णपणे न अडकळत बोलला, हा पाठ त्याचा परिपूर्ण झाला. त्यावेळेस महाराजांना वाटलं की आता आपला पोपट कधी शिकाऱ्याच्या तावडीमध्ये सापडणार नाही. आणि मग महाराजांनी त्याला थोड्याशा जड अंतकरणाने जंगलामध्ये नेऊन सोडलं. सोडल्यानंतर साधू महाराज परत आले आणि दुसऱ्या दिवशी सहज ज्या ठिकाणी सोडलं होतं त्या जंगलाच्या वाटेने चालले आणि पाहिलं तर हाच आपला पोपट त्या शिकाऱ्याच्या जाळामध्ये अडकलेला महाराजांना दिसला. त्याच्यासोबत अनेक पोपट होते आणि त्यामध्ये हा पण एक पोपट होता. तो आतमध्ये अडकलेला पाहिल्यानंतर महाराजांना खूप वाईट वाटलं. ते म्हणे, अरे मी एवढा पाठ तुला दिला, एवढा धडा तुला दिला, परंतु तू बिलकुल याचं काही आचरण केलं नाहीस किंवा याला आचरणामध्ये आणलं नाहीस, म्हणून तू आज या ठिकाणी या शिकारच्या तावडीमध्ये सापडलास. मित्रांनो, कुठलीही गोष्ट नुसती घोकंपट्टी करून किंवा चर्चा करून साध्य होत नसते. त्यासाठी ती समजून घेऊन आचरणात किंवा प्रत्यक्षात आणली तर तिचा उपयोग होतो. बरोबर आहे की नाही? म्हणून समर्थ रामदास स्वामी खूप सुंदर सांगतात, क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. आणि तसंच भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्णानं अर्जुनाला कर्मयोगी व्हायला सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे नुसती पोपटपंची बिलकुल कामाची नाही. धन्यवाद.